केलेली, परंतु लाईन मध्ये घ्या व्यवस्थित दर्शन. गणेशराव लाईन लावून घ्या व्यवस्थित. ज्यांचं दर्शन झालंय ते थोडस बाजूला सारखं, बाकी त्यांना घेऊ द्या. गणेशराव लाईन व्यवस्थित करून घ्या, दर्शन घेऊ द्या.
युट्यूबला सोडलं मी आता.
एक एक जणाला दर्शन घेऊ द्या. ज्यांनी दर्शन घेतलंय त्यांनी थोडस बाजूला सरका. या ठिकाणी आलेल्या भजनी मंडळातील महिला आहेत, त्यांनाही दर्शन घेण्यासाठी समोर यायचंय.
ढबा आलता मोठा लय. असं एसटीचं नाव दिसेना झालं. हा, पुन्हा मग ते ढबा काढला त्या दिसायला दिसेना झालं ते असं ढबा यायला पुढं आणि पांढरं शिवट दिसायला लागला.
महिला मंडळाला विनंती,
पडता आलाय मग आणि काही नाही.
लाईन न उभा राहून दर्शन घ्या, लाईन न उभा राहून दर्शन घ्या, गडबड नको. महिलांचं अगोदर दर्शन होऊ द्या, थोडं पुरुष मंडळी नंतर घेऊया आपण. सर्व महिला मंडळाचं दर्शन अगोदर घेऊ द्या. अजित थोडं मागं सरका, सगळ्यांना थोडं मागं सरका. प्रदीप तुम्ही पण अलीकडे या, थोडं अलीकडे.
पत्रकारांनी तर उभं राहू दे समोर, थोडं बाकीचे बाजूला सरका, मागे सरका.